तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
शक्तिपीठ महामार्ग सुसाट! हा जिल्हा वगळता अकरा जिल्ह्यांमध्ये मोजणी सुरू होणार. नागपूर ते गोवा हे एकवीस तासांचे अंतर अकरा तासांवर आणणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाच्या कामाला वेग आला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी थांबलेल्या या प्रकल्पाला पुन्हा गती मिळत असून येत्या पंधरा दिवसांत जमिनीच्या अधिग्रहणासाठी संयुक्त मोजणी सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ या प्रकल्पाची अंमलबजावणी करणार आहे. एमएसआरडीसीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आठशे दोन किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पासाठी कोल्हापूर वगळता अकरा जिल्ह्यांमध्ये संयुक्त मोजणी सुरू होणार असून त्यासाठीचे शुल्क संबंधित कार्यालयांना आठवड्याभरापूर्वीच जमा करण्यात आले आहे. एकूण अंतर आठशे दोन किलोमीटर. सुरुवात पवनार वर्धा जिल्हा, शेवट पत्रादेवी उत्तर गोवा. शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये खर्च अपेक्षित असलेल्या या प्रकल्पासाठी गेल्या वर्षी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यासाठी बारा जिल्ह्यांमध्ये सत्तावीस भूसंपादन अधिकाऱ्यांची नेमणूकही करण्यात आली होती. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांतील शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केल्याने गेल्यावर्षी सप्टेंबरमध्ये भूसंपादनाची अधिसूचना सरकारने स्थगित केली होती. आता हा प्रकल्प पुन्हा सुरू करण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी एमएसआरडीसीला नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी हेक्टर जमिनीचे भूसंपादन करावे लागणार आहे. दोनशे पासष्ट हेक्टर वनजमिनीचा समावेश आहे. solapur, Sangli आणि कोल्हापूर या जिल्ह्यांतील सदतीसशे एकाहत्तर हेक्टर जमीन प्रकल्पासाठी लागणार आहे. केळझरचा गणपती, कळंबचा गणपती, सेवाग्राम, पोहरादेवी, माहूरगड शक्तिपीठ, तख्त सचखंड गुरुद्वारा, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, अंबाजोगाई शक्तिपीठ, तुळजापूर, pandharpur, Akkalkot, सांगलीतील औदुंबर दत्त मंदिर, नरसोबाची वाडी, ज्योतिबा देवस्थान, महालक्ष्मी मंदिर, संत बाळूमामा यांचे समाधीस्थान आदमापूर, कुणकेश्वर आणि पत्रादेवी ही देवस्थाने जोडली जाणार आहेत. शक्तिपीठ महामार्गासाठी संयुक्त मोजणी प्रक्रिया राबविण्याच्या सूचना सर्व यंत्रणांना दिल्या आहेत. कोल्हापूर वगळता अन्य अकरा जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया सुरू होईल. एमएसआरडीसीने या मोजणीसाठीचे शुल्क संबंधित कार्यालयांना आठवडाभरापूर्वीच जमा केले आहे. मोजणी पूर्ण होताच प्रत्यक्ष भूसंपादन सुरू केले जाईल.